नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? आता नवरात्र जवळ येत आहे आणि बऱ्याच बायकांना उपास वगैरे असतात. आज जसं काय आषाढी एकादशी, शिवरात्र, याला कसं आहे सगळ्यांचे उपास असतात घरातल्या. पण जेव्हा त्या एकट्या घरातल्या बाईलाच उपास असतो, साधारण नवरात्रात बायकाच उपास करतात, त्यामुळे मग काय होतं, अगदी कडक उपास करणं पण तसं जमत नाही बायकांना, आणि मग त्याच्यासाठी थोडंसं काहीतरी उपासाचं खावंच लागतं. आणि त्यासाठी मी आज तुम्हाला दह्यातला साबुदाणा कसा बनवायचा असं ते मी तुम्हाला दाखवते. दह्यातला साबुदाणा ही पारंपरिकच रेसिपी आहे आणि पूर्वी उपासाला खायला जायचा, कारण आम्हाला पण म्हणजे आम्ही केलेलं आहे असं, आणि म्हणून मी उपासाला खाण्याचा प्रॉब्लेम येऊ नये, आता एकटीसाठीच काय करायचं फराळाचं हा प्रश्न पडतो बायकांना, म्हणून मी हा दह्यातला साबुदाणा साधा सोपा एकदम तुम्हाला मी दाखवते. उपास म्हटला की साधारणपणे ॲसिडिटी होते, बऱ्याच जणींना होते म्हणजे, आणि त्यासाठी मग आणि खिचडी वगैरे प्रत्येक वेळेला एवढी एकापुरतीच करून खायची, तो पण प्रॉब्लेमच होतो. आणि त्यामुळे मग हा दह्यातला साबुदाणा बनवण्यासाठी एकदम आपल्याला सोपं पडतं आणि पोटालाही थंडावा देणार आहे तो, कारण त्याच्यात आपण दही घालणार आहोत. चला तर मग आपण आता रेसिपी बनवायला सुरुवात करूया. आता इथे मी हा एक वाटी साबुदाणा घेतला आहे आणि तो आपल्याला आता आधी भाजून घ्यायचा आहे. कढई मी इथे तापत ठेवली, आता आपण मंद आचेवर छान तो भाजून घेऊया. भाजून घेतला की काय होतं, चांगला तो खमंग पण होतो आणि हलका पण होतो, कारण आपल्याला ते काय गॅसवर त्याचं काहीच करायचं नाही, आपल्याला बाहेरच त्याला दही वगैरे घालून तो बनवायचा आहे, त्यामुळे तो चांगला भाजून घ्यायचा, म्हणजे त्याची चव पण चांगली लागते आणि पोटाला पण बाधत नाही. हा बघा, मी हा जवळजवळ आता 5 मिनटं झाली हा साबुदाणा मी भाजून घेतला आहे आणि तो आता फुगून असा मोठा पण झालेला आहे, फुलला आहे म्हणजे, आणि भाजून पण झाला आहे. तर आता मी गॅस बंद करते. आता हा भाजलेला साबुदाणा मी ह्या वाडग्यात काढून घेतला आहे आणि आता तो चांगला गार झाला आहे. तर आपण त्याच्यात पाणी घालून तो धुवून घेऊया. तर हे पाणी आता मी सगळं काढून टाकणार आहे. हे पाणी मी आता साबुदाण्याचं सगळं काढून टाकलं आहे आणि तो आपल्याला भिजवायचा आहे, पण तो आपल्याला पाण्यात भिजवायचा नाही आहे, ते आपल्याला ताकात भिजवून ठेवायचं आहे. तर आता एक वाटी माझा साबुदाणा होता, त्याच्यात मी आता 2 वाट्या ताक घालणार आहे.
अशा प्रकारे ताक घालून ठेवलं आहे आपण आता आणि तो ढवळून आपण झाकून ठेवणार आहोत, म्हणजे तो चांगला फुलून येईल. आपण एरवी कसा खिचडीला वगैरे साबुदाणा भिजवतो तेव्हा आपण तो पाण्यात भिजवतो. पाण्यात म्हणजे मी खिचडी केली तेव्हा लेव्हल तुम्हाला पाण्याची दाखवली होती, धुतल्यानंतर त्या साबुदाण्याच्या लेव्हलला आपण पाणी ठेवतो, पण ह्याच्यात पाणी घालायचं नाही आहे कारण आपण दह्यातल्या साबुदाणा करतोय, त्याच्यामुळे आपण ह्या ताकातच भिजवून ठेवायचं आहे. आणि ताक गोड वापरावं तरच तो छान लागतो, आंबट ताकाने तो चांगला लागणार नाही. आता हा आपण असा झाकून ठेवूया आणि साधारण 2 ते 3 तास सुद्धा अगदी ठेवला तरी चालेल, म्हणजे तो चांगला साबुदाणा ताकामध्ये भिजेल. त्यानंतर आपण पुढली कृती बघूया. हा बघा, हा साबुदाणा आपण मगाशी ताकात भिजवला होता की नाही, तर आता हा असा छान भिजलाय बघा. आता आपल्याला ह्याच्यावर घालण्यासाठी एक छान फोडणी करायची. फक्त मिरची आणि जिरंच त्याच्यात घालायचे आपल्याला, कारण आपण उपवासाला खाणार आहोत. आता इथे मी फोडणीचं भांडं तापत ठेवलं आहे, तुपाची फोडणी करणार आहोत, त्याच्यासाठी मी हे तूप घालते कडल्यामध्ये, साधारण 1 चमचा 1.25 चमचा असं घालायचं. तूप तापलं की आता हे जिरं आणि हे मिरची घालायची. ही मिरची आपापल्या चवीप्रमाणे घालावी. मी आत्ता ही एकच मिरची घेतली आहे कारण सौम्य खायचं आहे आम्हाला म्हणून. तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे घालू शकता अजूनसुद्धा. आणि आपण ह्या आता ही साबुदाण्यावर फोडणी घालूया. आम्ही उपवासाला जिरं खातो म्हणून मी जिरं घातलं आहे ह्याच्यामध्ये, पण तुम्ही जर जिरं उपवासाला खात नसाल तर नुसत्या मिरचीची फोडणी दिली तरीसुद्धा चालेल. आता मी ही फोडणी ढवळून घेते. आता आपल्याला यामध्ये घालायचं आहे हे शेंगदाण्याचं कूट, हे मी अर्धी वाटी घेतलं आहे. शेंगदाणे आपण रेग्युलर भाजून कूट करतो तसंच हे कूट केलेलं आहे शेंगदाण्याचं. आणि चवीसाठी घालतोय आपण मीठ आणि ही साखर. साखर पण आपापल्या आवडीप्रमाणे घाला, कारण काय कोणाला गोडी आवडेल कोणाला कमी गोड आवडेल असं. आणि आता हे मिक्स करते मी, दाण्याचं कूट वगैरे आपण घातलं की नाही आत्ता, साखर मीठ ते मिक्स करते. आणि आपल्याला अजून त्याच्यावर दही पण घालायचं आहे.
आता यावर मी हे घालणार आहे दही. हे वाटीभर दही मी घेतलं आहे आणि गोडच दही असावं, कारण आंबट दह्याने साबुदाणा चांगला लागणार नाही, त्यामुळे गोडीळच दही घ्यावं. आपण तो ताकातच भिजवला होता की नाही, त्यामुळे साबुदाण्याला अगदी आतपर्यंत ताकाची चव पोचलेली आहे आणि वरून आता आपण हे दही घातलं आहे, त्यामुळे तो साबुदाणा खूपच छान लागतो. आणि जर आपल्याला खिचडी वगैरे करायची नसली, बटाट्याची भाजी करायची नसली तर पटकन हे म्हणजे सकाळी एकदा तुम्ही भिजवून ठेवलात साबुदाणा 2-4 तास की हे असं सगळं वरून आपल्यालाच घालायचं आहे त्याच्यामध्ये, त्यामुळे पटकन होऊ शकतो. आणि हा साबुदाणा आपण सुरुवातीला भाजून घेतलाय आणि मग तो धुवून त्याच्यात आपण ताक घालून ठेवलं होतं, त्याच्यामुळे हा शिजवायची गरज नाही, असाच कच्चा खाऊ शकतो आपण. म्हणजे अशीच खाण्याची पद्धत आहे, ही पारंपरिक पद्धत आहे आणि अतिशय चविष्ट लागतो हा साबुदाणा आणि त्याने ॲसिडिटी वगैरे काही होत नाही. हा दिसायलाच किती छान दिसतोय बघा. आणि त्यावर आपण अजून जिऱ्या तुपाची फोडणी वगैरे दिली आहे मिरची घालून, त्यामुळे तो खूपच चविष्ट लागतो. असा हा ताकातला साबुदाणा आता खाण्यासाठी तयार आहे. ह्याला तुम्ही दह्यातला साबुदाणा म्हणा नाहीतर ताकातला साबुदाणा म्हणा, कारण आपण ताक पण त्याच्यात वापरलंय आणि दही पण वापरलंय. कसा वाटला हा उपासाचा वेगळा पदार्थ तुम्हाला? जर कधी केला नसेल तर नक्की करून बघा आणि मला रिप्लाय सांगा. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त रहा आणि विशेष म्हणजे आनंदी रहा.